दोस्तों, अभी आपण आलेले सब्जी द मंडी में आणि इथे बघा भाई, संपूर्ण रिकामा माहोल आहे, काहीच नाहीये. काय कायदा निघालाय तो तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे फेरीवाल्यांना बसून नाही देत असं, बाहेरच्या फेरीवाल्यांना असा विषय आहे. मी ऐकलं होतं, अभी माहित नाही वो कितना सच है कितना क्यों नहीं, लेकिन इधर देखने में तो दोस्तों आप लोगों भी दिख ही रहा होगा, ते बघताय तुम्ही, कारण जास्त कोणच नाहीये. तो ऐसा सुनी सुनाई खबर कान पे आ गेली है जो मैं आपको बता रहा हूँ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी मंदार आंबोकर घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. बऱ्याच दिवसापासून हा आपला व्हिडिओ रखडला होता आणि स्पेशली याची डिमांड होती की भाई चिकन the biryani करा म्हणून. Winner winner chicken the dinner baby.
fresh pav kilo.
नरम घे भाऊ.
नरम पाहिजे, हड्डीवाला नको.
अरे वो हड्डी है भाऊ, नरम दो.
ये ले लो फिर बोनलेस.
हाँ, बोनलेस ही वो चाहिए क्योंकि इधर दांत के लवणारे लवणे विषय हो गेला.
मीडियम.
हे देखो, हे बघा भाई, आई शपथ.
पाव किलो घेतलाय, ते पण जास्त, 20 ग्रॅम जास्त. मी खात नाही, मम्मी खात नाही, ठीक आहे.
आता तू बोलले ना की सुक जास्त होणार नाही म्हणून.
अरे मी असं बोलली की सुकं एक वेळ कमी करूया, पाहिजे तर बिर्याणी जास्त टाकूया बिर्याणीमध्ये.
मी बोलतो बिर्याणीमध्ये तू ग्रेव्ही वाढव, ग्रेव्ही वाढवताय ना त्याच्यात काय चिकनचा बस.
हा, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम, ते मी मॅनेज करेन. साट लोट याचं त्याच्यात.
हाँ, तो चिकन का ग्रेव्ही मांगताय बॉस, उसमें कमतरता नहीं पडनी. मग
तुला ग्रेव्ही जास्त मिळेल, सुकं सुकं तुला नाही भेटणार. चल.
आता आपण त्याच दुकानात चाललोय. लास्ट टाइम बघा ज्या दुकानात गेलो होतो ना, जय महाराष्ट्र केला होता, त्या दुकानात चाललोय. कसं काय?
जय महाराष्ट्र.
ठीक आहे, एक नंबर. नीट पकड. घरी तर आलोय भाई आणि आता 9:30च्या वरती वाजून गेले, ठीक आहे. आणि अजून आमचं इथे सोलपट्टाच चालू आहे, सगळं काय ना काय खोलायचा विषय चालू आहे.
बोलीन तेव्हाच बनवीन ना.
ओ my God.
आता कसं मम्मीचं पण वेगळं बघावं लागतं, तुझं वेगळं, माझं वेगळं.
हो हो हो, त्यासाठी काय आहे ना, आपला सकाळपासून जो दिनक्रम आहे ना तो महत्वाचा.
मला काय चांगलं हे दुपारचं पण चालेल. बस
अभी इस पे बोलूंगा तो पीटी जाएगी, नहीं तो कुछ अलग विषय होएगा.
जाऊंगा.
तो उससे अच्छा आपको समझ ही रहा है कि घोड़ा किधर अड़ा हुआ है. तो अभी क्या है, रात के 12 बजे को भी हम तैयार है खाने के लिए, लेकिन जी भूखेचा टाइम असतो ना त्याच्या वेळेवर भेटलं की कसं चार घास जास्त जातात. तो वो तो मिलने से रहा दोस्तों, अब क्या ही कर सकते. खुली आंख रख के बस देखना है कब मिलेगा कब नहीं मिलेगा.
ते नेहमीच आहे.
ये हमारा शेफ तो ऐसे ही बिगड़ा हुआ है, तो बिगड़े हुए को वो बोलते हैं ना नहीं सुधरा सकते, उसका वही सुधरेगा जब उसको ठोकर लगेगी. तो चलो.
म्हणजे बरं वाटते, भरपूर महिन्यांपासून अशी सगळ्यांचीच इच्छा होती आणि तुम्ही पण भरपूर कमेंट करून सांगितलं होतं की ताई चिकन बिर्याणीची रेसिपी कधी दाखवणार आहे. तीच ख्वाहिश भाऊचे बघा की डोळे असे असे होतात, बटरफ्लाय होतात त्याच्या मनामध्ये. सो आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी आणि सोबत सुक्का चिकन.
ये ये
हो, ऍक्च्युली मेन पॉइंट आहे की बनवायला काय नाही, बनवायला मी बनवेनच, पण मी खात नाही आणि मम्मी खात नाही, त्याच्यामुळे आजचा सगळा मस्त माहोल फक्त भाऊसाठी बनतोय. तिकडे जरा मी सॅड फील करते कारण इतका तामझाम करून आम्हाला खायला मिळणार आहे ना.
अरे तो ताकत की चीज है ना, खानी चाहिए अभी तो.
इच्छा नहीं होती बनने की. ठीक है, अभी देखते कभी खाऊंगी, लेकिन अभी
हाँ, शादी होने के बाद सब सुधर जाते हैं.
नहीं, मैं ऐसी रहूंगी, नहीं खाऊंगी, बिगड़ी ही रहेंगी.
चला.
हिंदीचा आमचा पत्ता नाही आणि पगार वाढवा.
<laughs> हमका के हिंदी ऐसा है, पट चपट है, तब कैसा है, बीच में मराठी आवत है, हिंदी जावत है, तो इधर ऐसा डोके में हाथ लगावत है, चणे सुके सुके रखत है, बिना पानी डालत है.
बिर्याणी बनवण्यासाठी पहिले आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि इकडे मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत. आता भाऊसाठी करायचं ना तर चिकन किती आणलेलं आहे फक्त तुम्ही बघितलं, पाव किलो चिकन, त्यात पण मारामारी. <laughs> 270 ग्रॅम टोटल चिकन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे बासमती तांदूळ घेतलेले आहेत, मी त्याच्या अंदाजानेच घेतले, तसं काय याचा प्रॉपर मी माप नाही सांगू शकत, पण अंदाजाने घेतले, धुवून घेतले स्वच्छ. त्याच्यानंतर बाकी एक एक स्टेप दाखवीन, पण अगोदर आपण आहे ना तांदूळ शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी ऍड करणार आहे चक्री फूल, त्याच्यानंतर तेजपत्ता, 2 लवंग, 3 काळी मिरी, 1 वेलची. वेलची बोलली का मी? <laughs> आता माझी जबान लपलपणार आहे.
हाँ.
तर हे आपण पाण्यामध्ये ऍड करूया. त्याच्यानंतर मीठ ऍड करूया चवीनुसार, 1 चमचा तूप ऍड करूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. सोबतच आपल्याला ऍड करायचं आहे लिंबू आणि पुन्हा मिक्स करून घेऊया.
अरे कडक भाऊ.
थोडीशी उकळी आली होती पाण्याला, त्याच्यानंतर मी सगळं ऍड केलंय आणि आता हे सगळे तांदूळ याच्यामध्ये ऍड करूया. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण कसं काय काय जण 50-70% शिजवतात, त्याच्यानंतर मग ती अर्धे तांदूळ बिर्याणी बनवताना यूज करतात. पण मी काय करणार आहे, पूर्ण तांदूळ व्यवस्थित शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मग ते पूर्ण चिकन वगैरे असं छान ग्रेव्ही करून त्याच्यावर डायरेक्ट टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पण बिर्याणी मात्र खूप भारी बनणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते.
हा भाई.
त्याच्यामुळे प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्ही नक्की बघा आणि त्या प्रकारे आपली रेसिपी करून बघा. इकडे मस्त तांदूळ ऍड करून झाले त्याच्यामध्ये. तर गॅसचा फ्लेम थोडा फास्ट करूया आणि पटापट पटापट शिजवून घेऊया. आपल्याला टाइम कमी आहे. इकडे भरपूर कांदे कट करून घेतले, 8 एक कांदे आहेत,
8 1 ग बाय माझे.
कारण फ्राय वगैरे करायचे आपल्याला, त्याच्यामुळे.
हा.
इकडे मी अद्रक लसूण सोलून घेतलेलं आहे, म्हणजे लसूण अद्रक सुद्धा सोलून घेतले. त्याची आपल्याला खरडा बनवायचा आहे, म्हणजे असं ठेचायचं आपल्याला खलबत्त्यामध्ये, कारण पेस्टचा फ्लेवर वेगळा येतो. जसं मी मागच्या पण कोणत्या तरी एका रेसिपी बोलली होती की पेस्टचा फ्लेवर वेगळा येतो आणि ठेचल्याचा फ्लेवर वेगळा येतो, तर आपल्याला ठेचून करायचं आहे.
एक गोष्ट गाईज राहिली, हा तेजपत्ता टाकायचा होता जो की ताईने टाकला नाही, मला टाकण्यासाठी ठेवलाय. एकच टाकायचा आहे.
एकच
हे एवढे मोठे मोठे पीसेस आहेत, कट कर बाई. याचे पण बारीक करता आले तर कर.
एवढे बस ना,
हे भी बडा है भाई, बडा खाना है. ऑलरेडी सब अंदर का वातावरण हिल गेला है.
हे तर नरम आहे, ह्याच्यात अजिबात हार्ड वगैरे नाहीये,
बाहेरून दिसताना असं टवटवीत दिसतंय, अंदर का क्या हो गया वो मेरा मेरे को ही मालूम है. एवढं पण नको भाई, एवढं ठीक आहे.
हे बरोबर आहे ना.
हे एवढं ठीक आहे भाई,
एकाचे 4. चिकन सुकायला एवढं बस. तू काय बोललेलास तिकडे स्टेशन पे क्या बात हुई थी, हमारी मीटिंग हुई थी ना वहाँ पे, तू ग्रेव्ही जास्त बनव, चिकनचे पीस कमी पाहिजे, सुक्यात जास्त पाहिजे, बरोबर ना?
तुला अंदाजा माहित. हा हा हा, सुक्यात नाही, ग्रेव्हीच जास्त पाहिजे.
मग तेच बोलते बघ.
जे म्हणजे आहे हेच ना.
हा मग सुक्याची ग्रेव्हीच करणार आहे ना.
हा, जे जे काय असेल.
हा मग मी ते करते ना साटल उट, आणि हे ना बिर्याणीमध्ये येतील, हे सुक्यात ग्रेव्ही बिर्याणीमध्ये एवढे चालतील ना, ग्रेव्ही पण मजबूत येईल आपली.
हा बस. ओके ओके, तू पळवशील ना, बस.
मी तुला कशामध्ये काही कमी पडून देणार नाही,
अरे बस, ये बात बोलते बच्ची के दिल में खतरनाक विषय.
कमी तिथे आम्ही. आता आपण चिकन सुकन, आता आपण आता आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी इकडे चिकन घेतलेले एका बाउलमध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. चवीनुसार मीठ ॲड केलंय. त्याच्यानंतर आपण ॲड करूया जिरे पावडर. आता जेवढं चिकन आहे त्याच्या क्वांटिटीनुसार आपण पावडर यूज करूया याच्यामध्ये. इकडे थोड्या थोड्या पावडर यूज करते. धणे पावडर, हो, जेवणामध्ये धणे पावडर जेवढी जास्त ॲड करू तेवढी स्वाद चांगला येतो.
टेस्टी बनलं पाहिजे काय भाऊ.
त्याच्यानंतर इकडे चिकन बिर्याणी मसाला तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. आता मी इकडे बिर्याणी मसाला सुक्या चिकनमध्ये यूज करते. तर चिकन ग्रेव्ही मसाला वगैरे तो मसाला याच्यामध्ये यूज केला तरी चालेल, पण आता बिर्याणी मसाला काय आणि ते काय थोडाफार एकच असतो.
तो अभी वैसा तूने बोल के ही रखा है, मैं साटलोट करने वाली हूँ.
तुला विषय हार्ड भेटणार, तुला पिच पिली पिली पिच काय बोलतात तसलं नाही भेटणार तुला.
हाँ मेरी जान.
So don't worry about that. इकडे चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे, जरा जास्तच घेऊया. आता आपण घेऊया हळद, त्याच्यानंतर लाल तिखट. आता आपल्याकडे मालवणी मसाला तो मालवणी मसाला घेते, लाल तिखट पण चालेल अंदाजानुसार. याच्यात काही मी अशी पर्टिक्युलर चम्मच तुम्हाला नाही सांगू शकत, अंदाजानुसार जेवढं चिकन आहे त्याप्रमाणे. महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घ्यायची याच्यामध्ये. म्हणून मी बोलली की स्पेशली आपण असं ठेचून घेतलं ना त्याचा टेस्ट खूप चांगली लागेल. तर तुम्ही पण बनवाल ना कधी तर हे असंच घ्या. तर इकडे थोडं असं घेते मी. आता ॲड करूया आपण दही.
अरे खतरनाक भाऊ,
तर आता आपण कढीपत्त्याची पानं घेतली तर ती थोडीशी अशी तोडून टाकूया, कारण त्याचा स्वाद जरा वेगळा येतो. तोडून टाकले, कढीपत्ता झाला. आता आपण कोथिंबीर ॲड करूया याच्यामध्ये. बस एवढंच करायचं आपल्याला. आणि आपण सगळ्या गोष्टी या मस्तपैकी मिक्स करून घेऊया. युजली हाताने करू शकतो, मी हातानेच करते, छान सगळीकडे लागेल.
कडक भाऊ, नाद केलाय रे भाई एकदम. हे फर्स्ट टाइम मी बघतो अशी प्रक्रिया.
तर बिर्याणी म्हटल्यावर थोडं तामझाम येतोच ना.
हा, पण हे चिकन सुका करते ना तू.
हो,
अरे भाई काय दिसतंय यार,
आणि अद्रक लसूण टाकल्यामुळे कसं होतं की चिकनचा थोडा स्मेल पण जातो आणि त्याला छान स्मेल येतो, म्हणजे पूर्ण आपल्या जेवणाला.
शपथ.
बघा छान असं मॅरिनेट करून आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देऊया. आपल्याकडे तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर अर्धा तास जरी ठेवला तरी पण अजून छान मुरेल ते सगळ्यामध्ये. बघा असं छान मिक्स करून झालेलं आहे.
एक नंबर केलाय भाऊ, मस्तच. नाद खुळा चिकन सुकेश बोलतात.
याला असं छान पॅक करून घेऊया, म्हणजे स्मेल बाहेर नको जायला.
वा.
इथे आपले बासमती तांदूळ छान शिजून झाले आणि त्याच्यानंतर बघा आता असं मी वेगळं नाही काढत आहे, म्हणजे परातीमध्ये वगैरे ऑलरेडी तो भात तसा छान मोकळा झालेला आहे, त्याच्यामुळे असा वेगळं काय काढायची गरज नाही. आणि मेन म्हणजे आपण ह्याच्यामध्ये तूप ॲड केलं ना, तर त्याच्यामुळे तो असा सुटसुटीत होतोय. बघा अजिबात असं पाणी वगैरे कुठे काही दिसत नाहीये किंवा असं छान असं फडफडीत बोलतो ना, तर तसा मोकळा झाला एकदम. तर आता असं काय आपल्याला परातीमध्ये वगैरे काढायची गरज नाहीये, त्याच्यामुळे ते टाकताना मस्त छान तूप वगैरे ॲड करायचं, मीठ वगैरे सगळ्या गोष्टी ॲड केल्या ना परफेक्ट भात तयार होईल. आणि पाणी जास्त नाही टाकायचं, कारण तो चिकट होतो आणि त्याच्यामुळे जास्त शिजला जातो, ओव्हर कुक होतो. आपण मस्त स्पेशल चिकन सुका करतोय, तर त्यासाठी ऑलरेडी आपण हे सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ह्याला जवळजवळ झाली 5 ते 10 मिनिटं. अजून आपलं हे सगळं फोडणी होईपर्यंत ते अजून 10-1 मिनिटं होऊन जातील. तर इकडे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ऑइल ॲड करूया. कढई घेतली चालेल, टोप घेतला तरी चालेल, पॅन घेतला तरी चालेल.
ते मागे ना आपण चिकनचा विषय केला होता तेव्हा तर भाई पागलच झालेलो मी.
भारी झालेलं ना तेव्हा.
अरे यार,
काय रसा केलेला काय चिकनचा?
नॉर्मल चिकन केलेलं ते एक माझं काय बोलतात हाऊस फिटण्यासाठी, पण भाई नाद केला होता, नाद सगळीकडे लावून घेतलं.
नॉर्मल. भारी ना, सगळीकडे इकडे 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 लावून ठेवलेला.
म्हणजे एवढा पागल होऊन कोणीच नाही खाऊ शकत तेवढा मी खाल्ला होता. आणि आज हा आज तेवढा नाहीये, कारण ते जे मिळालेलं ना भाई, ते मला जवळजवळ वर्षभराने मिळाले.
म्हणजे माझ्या हातात जादू आहे. उत्साह.
मतलब किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो येस, वैसा वाला विषय हो गया था, तर त्याच्यामुळे तो उत्साह होता.
पुरी कायनात की तुमसे पण आज बिर्याणी स्पेशल आहे, कारण बिर्याणी आपण बनवलीच नव्हती इतकी वर्ष.
हा, हो, करेक्ट.
तर आता आपण अगोदर तेलामध्ये तेजपत्ता ऍड करू, त्याच्यानंतर लगेचच कोथिंबीर ऍड करू, कांदा ऍड करूया, थोडासा मोकळा करून टाकायचा. ही आपण चिकन सुक्याची तयारी करतोय, म्हणजे फोडणी बनवतोय, ग्रेव्ही.
आता या ग्रेव्हीमध्ये कांदा अख्खाच लागतो असा.
हो, त्याला आपण छान शिजवणार ना.
ओके,
आणि याच्यामध्ये आता आपण कांदा सॉफ्ट होण्यासाठी थोडं चवीनुसार मीठ ऍड करूया, कारण कसं मीठ आपण ऑलरेडी मॅरिनेशन मध्ये आपण टाकलेलं आहे.
बरोबर.
छान मिक्स करून झालंय, 5 मिनिटं आपण शिजून देऊ. 5 मिनिटं झालेली आहेत.
अरे हाय, खतरनाक भाई. अरे असं वाटतं की पोहे बनतायत.
हा ना, आपण असंच करतो पोह्यांसाठी.
हा, असंच सुगंध येतोय.
आणि ना मेन गोष्ट म्हणजे फोडणीला कोथिंबीर ऍड करायचीच, कारण त्याची टेस्ट फोडणीमध्ये जास्त येते आणि स्मेल कोथिंबीरचा खूप जास्त चांगला येते. आणि एखाद दोन तरी तेजपत्ते हवे. त्याच्यानंतर आता आपण ऍड करूया याच्यामध्ये सगळे मसाले. पुन्हा आपल्याला चिकन बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर धणे पावडर आणि जिरे पावडर, हे सगळ्या पावडर मिक्स करायचे. आणि पुन्हा आपला मसाला वगैरे ते इकडे ते बेसिक मसाले जे जे याच्यामध्ये ऍड केले ते सगळे आपण पुन्हा ऍड करूया. जिरे पावडर, धणे पावडर, धणे पावडर थोडी जास्त घेतली तरी चालेल, पण आपल्या टेस्टनुसार, म्हणजे जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार. चिकन बिर्याणी मसाला, लगेच मसाल्यांचा सुगंध आला ना. हळद, लाल तिखट.
खतरनाक भाऊ.
आता या सगळ्यांना छान एकत्र मिक्स करून घेऊया मसाल्यांना. आता या आपल्या सगळ्या ग्रेव्हीमध्ये टोमॅटो सुद्धा टाकलाय मी बारीक चॉप करून, तर तो छान मिक्स करून घेऊया. एक ते 2 मिनिटं फक्त झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो छान शिजेल, जास्त पण
अरे जाळंद.
जाळून दूध. बरोबर 1 ते 1.5 मिनिटं झाले, आपण छान असं परतून घेऊया. आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. इकडे छान अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता पटकन आहे ना याच्यामध्ये करपायला नको म्हणून हलकं पाणी ऍड करा, एकदम थोडं. आता आपण लगेच काय करूया, याच्यामध्ये आपली पूर्ण चिकन मॅरिनेट केलेलं ऍड करूया. काय मग अशी तर्री सुटली इकडे, तर चिकन ऍड करूया. इकडे आपण मिक्स करून घेऊया.
अरे भाई, गाईज मी व्यक्त कसा हो कॅमेऱ्यामधून, एवढं भन्नाट दिसतंय ना ते.
सुगंध जो येतोय ना भाई,
रात्री 1:30-2 वाजला तरी चालेल, पण एक एक घास एवढा निवांत खाणार आहे ना. मायका लाल जर कोण मला डिस्टर्ब करायला आलं तर तुडवेन, पक्का तुडवेन. <laughs> हे एवढा एवढा प्रो झालेला ना भाई, मास्टर शेफ पण लाजेल. बघा ना केवढं भारी आहे.
म्हणून तुम्ही सगळे खूप आतुरतेने वाट बघत होतात आपल्या या रेसिपीची, तर तुमच्यासाठी खास ही रेसिपी, तुमच्यासाठी स्पेशल.
हा हा,
कवडं बाई मी सोसल, थोडं तरी थांबाल करा, पाहुणं जेवायला या.
एक नंबर भाऊ.
बघा आता हे हलक्या हाताने मिक्स केले, कारण ऑलरेडी आपण बोनलेसच मागितलं होतं.
आता नुसता चुम्मा रे चुम्मा गडगुम्मा.
आता कसं जरा 2 मिनिटं जरा झाकण ठेवूया.
भाई सुगंध काय नाकावर मारतोय, लिटरली जबरदस्त है. अभी तो वो खोलेगी ना तू तो भपका ही भपका. ये भाई साहब खतरनाक.
छान असं तर्री सुटलेली आहे इकडे तेलाची.
हाय हाय
छान मिक्स करून झालंय सगळं. आता याच्यामध्ये ना हे उरलेलं पाणी होतं ना याचं, ते थोडं ऍड करूया.
आता आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच आपल्याला ॲड करायचं.
आणि अक्कच्या अक्क बोनलेस चिकन आहे गाईस, ह्याच्यामध्ये एक पण हड्डी नाहीये.
हो, एक आणि आम्ही लेग पीस वगैरे नाही घेतलाय, फक्त नॉर्मल.
आणि ते हा यावेळेस लेग पीस नाही जसा मागच्या वेळेस होता. तर तो मागच्या वेळेसचा ब्लॉग जर तुम्हाला परत एन्जॉय करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
हो, तो पण मस्त व्लॉग झालाय आणि खूप छान रेसिपी आहे ती पण नक्की ट्राय करा तुम्ही.
बाकी सोडा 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 राया नाद खुळा.
अद्रक लसूण पेस्ट आपण मॅरिनेशनसाठी घेतली होती. बाकी सगळं बघा इतका म्हणजे बोलतात ना गरम मसाल्याचा अख्खा गरम मसाला टाकतात किंवा काय, ते पण नाही. पण इकडे जो थिकनेस आलाय ना आता का भारी वाटतोय ना, ती एकदमच भारी.
बादशाह रे बॉम्बेच झाले भाई, काय पण बोल.
तर आता हे चिकन शिजायला थोडा जास्त वेळ नाही लागणार.
असं शेतामध्ये बसून हे जरी करून आणलं आणि भाकरी आणि कांदा फोडला ना हाताने, आईच्या गावात रे.
आणि भाकर आता इकडे ना 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवूया, मध्ये मध्ये चेक करत राहूया चिकन शिजलंय की नाही, म्हणजे आपल्याला कळेल. तसे पण मी असे बारीक पीस केले तर ते शिजायला असं वेळ नाही लागणार. आणि आता आपण तयारी करूया चिकन बिर्याणीची. खात नाही पण सुगंध घेते, <laughs> मांजर कुठली.
<laughs>
आता आपण जसं सुक्या चिकनला मॅरिनेट केलं होतं ना, तसंच त्याच प्रमाणात आपल्याला चिकन बिर्याणीसाठी चिकनला मॅरिनेट करायचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्राय केलेला कांदा. आपण
आई शपथ,
टोमॅटोमध्ये तेल टाकूया असं बोलणार होती, तर आपण टोपामध्ये तेल ॲड करूया.
मला वाटलं टोमॅटोचं तेल काढूया. <laughs> कट कट.
टोपामध्ये तेल ॲड करूया. आता काय करायचं, तेल थोडं तापलं ना त्याच्यामध्ये मग कांदा ॲड करायचा, म्हणजे तो जरा ब्राउनिश होतो आणि आपल्याला छान तसं फ्राय करून घ्यायचं. जेणे आपण बिर्याणीमध्ये वरून टाकतो ना तसा डार्क ब्राऊन कांदा,
हा कांदा इथे करपवून झालेला आहे, त्याचा विषय वेगळा आहे थोड्या वेळाने. आणि त्याच्यानंतर आता इथे खडे द मसाले आहेत.
म्हणजे जे एवढे आहेत तेवढेच, थोडीशी काळी काळी मिरी, परत लवंग आणि तेजपत्ता,
गे बाय माझे, तुझं काय खरं नाही आज, काय झालं काय?
काळी मिरी, दालचिनी, लवंग आणि जायफळ.
आई शपथ रे, काय झालं काय तुला? अगं चक्री फुल आहे ते. ताई आता नैराश्यात जायला लागली, कारण तिला असं आता व्हेज नॉनव्हेज खायचं नाहीये ना.
म्हणजे जबान फिसल रही है मेरी.
ते ट्रॉमा नाही.
चला शूट नाही झालं, आपण इकडे येऊया. हे
चिकन मध्ये इथे खडे मसाले ऍड केलेले आहेत विथ the चक्री द अर्ध अर्ध फुल.
हा, आणि त्याच्यानंतर इकडे मिरची, अद्रक आणि लसूण याची ना अशी पातळ पेस्ट तयार करून घेतली. थोडी घट्ट झाली तरी चालेल, पातळ झाली तरी चालेल, कारण याच्यानेच टेस्ट चांगली येते ना या पावडरमुळे.
क्या बात है. बरोबर,
नुसतं मसाला टाकून चव नाही येणार, तर हे बेसिक मसाले म्हणजे हवे. तर
तसं तू बोललीच आहेस ना, हा चिकनची जिम्मेदारी माझ्यावर सोड.
तू सोड फक्त. आता हे बघा इकडे कसं रेडी झाले, हे बाळा दाखवायचं नाही.
ये अरे जबरदस्त रे भाऊ, खतरनाक विषय केलेला आहे.
काय सुगंध भाई साहब.
काम 25 मेरी कुल्पा.
प्रॉब्लेम आज आहे ना, मी खात नाही, त्यामुळे कोणी खात नाही.
अरे अभी मेरी अवस्था ऐसी हुई है कि ये सब देख के किसी की भी अवस्था ऐसी हो सकती है दोस्तों, ठीक है. तुमची पण अवस्था अशी होत असेल जेव्हा तुमची आई किंवा बहीण किंवा भाऊ असे घरामध्ये जे पदार्थ बनवतात आणि आपण जेव्हा बघतो जाऊन तेव्हा अर्ध मन तेव्हाच भरतं आणि ह्यांचं तर भरतच भरतं बनवताना, आणि सोबत कधी मिळतंय कधी मिळतंय या अपेक्षा है, उत्कंठा बढ़ने के तादाद पर है.
घंटा बढ़ रही है. हा, दही ॲड करूया. नंतर आपल्याला ॲड करायचे हळद आणि मसाला. आता ॲड करूया कोथिंबीर, लिंबू. हे कसं करायचं, थोडंसं बारीक बारीक चुरा करायचा.
याच्यातच टाकायचंय.
हो, थोडं आपण ठेवूया. ती बोली ना साठल होतं.
चला आता हां,
एकदम काय बोलतात, घरकुलवाली लडकी है भैया.
आपला काय असा हात बसलेला आहे, त्याच्यामुळे काय असं टेन्शन नाही. चला आता आपले सगळे मसाले सगळ्या गोष्टी टाकून झालेल्या आहेत. एक गोष्ट याच्यामध्ये पुदिना ॲड केला तर अजून चांगलं. आपण भाऊला मोस्टली पुदिना आवडत नाही ना.
नाही, मी अद्रकलाच कसं तरी झेपवतोय.
ते सगळं मिक्स करून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं तेल ॲड करूया. टोपामध्ये तेल घेतलंय. आता आपण बिर्याणीची तयारी करतोय, कारण आपल्याला हे चिकन मॅरिनेट केलेलं आपल्याला शिजवावं लागेल ना, तर त्यासाठी आपण पहिले ते शिजवून घेऊया. तेल छान तापलंय. आता हा कांदा छान परतवून घेऊया. आणि नेहमी शिजताना कांदा टोमॅटो यांना मीठ ॲड करायचं. थोडा कढीपत्ता घेतलाय. त्याच्यानंतर हे बेसिक मसाले पुन्हा सगळे थोडे एकदम किंचित चिमूटभर चिमूटभर ॲड करते, कारण कसं अजून तांदूळ पण येतील ना त्याच्यामध्ये नंतर, तर ते पूर्ण स्वाद आला पाहिजे. मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडीशी आता इकडे आपली ठेचलेली अद्रक लसूण पेस्ट आहे ना, ती ॲड करूया, एकदम जराशी करून घेऊया. आता याच्यामध्ये लगेच आपण मीठ मसाला, सॉरी हळद मसाला, <laughs> हळद मसाला ॲड करूया.
आज अख्ख्या ब्लॉग मध्ये तू काम 25 केलंयस.
ठेव ना तिथे. बिर्याणीचा मसाला इतका भारी आहे ना, त्याचा सुगंध इतका भारी येतोय. तर हे छान मिक्स करून झालं. जास्त वेळ नाही घालवायचा, लगेचच याच्यामध्ये त्याला जवळजवळ 5-10 मिनटं झाली तर तेवढं पण बस झालं, मॅरिनेट झाले तरी पण.
हो, सुगंध पण येतोय भाई.
हो ना,
याचा नाही त्याचा.
हां ह्याचा ना
हा, त्याचा तर येतोच आहे, प्लस याचा पण येतोय.
इकडे सगळं
अख्ख्या घरात सुगंध दरवळलाय.
मिक्स करून घेऊया. आता हे छान हे छान चिकन पहिले,
इसको तोडो गाइस कमेंट में.
हे चिकन पहिले आपण मस्त शिजवून देऊया. थोडं पाणी ॲड करूया लगेचच. आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, वाजले किती जाऊ दे, लेट झाले तर काय करायचं. आमची दिवसभराची दिनचर्याची कामच इतकी आहेत की माझी हालत खराब झाली आहे, म्हणून माझी आज जीभ वळते.
हो.
ते पण तू लक्षात घे बाई, आज सकाळपासून कामं करते मी.
हाँ हाँ, रिस्पेक्ट है ना मेरी जान.
मग तर हे आपण पाणी ॲड करू. ह्याच्यातलं पण थोडंसं घेऊया आपण, इकडे वाटलेलं ना हे मिरची वगैरे वेस्ट नको जायला.
करेक्ट.
बिर्याणीच्या कलरमध्ये आणि या ग्रेव्हीच्या कलरमध्ये खूप डिफरन्स आहे.
हो.
हे बघा, हा डार्क आहे सुकं चिकन आणि याच्यामध्ये, कारण बिर्याणी आपल्याला अशी रेड नाही करायची आहे, अशी थोडी ऑरेंज टाईप करायची आहे. आणि आपण फूड कलर यूज करू शकतो. आम्ही आज तागायत लाईफमध्ये कधीच कोणत्याही रेसिपीमध्ये फूड कलर अजिबात यूज केला नाही, याचा गर्व आहे. म्हणजे आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं ना, म्हणून. आता याला छान शिजवून देऊया आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस.
जे बाय माझ्या आयशी नक्की प्रोसेस तरी किती ताज हो आधी सांग.
प्रोसेस काय नाही, चिकन शिजलं ना की त्याच्यामध्ये मग भात टाकायचं. That's it, that's it, एवढंच आहे. मग तुला मिळणार. असं मोकळा मोकळा करून टाकूया.
वाजलेत किती ते जाऊ दे.
नको सांगू, <laughs> सच सामने आ जाएगा, पडदा फाश हो जाएगा.
<laughs> वो गुपित है. पर्दाफाश हो जाएगा. इथे कोशिंबीर बनून पण तयार आहे, एकदम रेडी टू ईट बोलते बच्ची के दिल में.
एक चमचा तुपाची धार सोडूया वरून.
हो, खतरनाक. अभी देखो कैसा है ये सब जो माहौल है, ये मेरा है, मेरे वाटे का है. हो गया है ऐसा कि शरीर में त्राणे नहीं उरेश, लेकिन फिर भी खाइश.
ही आहे आपली चिकन बिर्याणी आणि इकडे आहे चिकन सुक्का.
येस, बा तोडला.
वा वा.
आईची कटकट काय वाटतंय यार.
भाऊ इकडे प्रॉपर सज्ज झालेला आहे ताव मारण्यासाठी. होऊन जाऊ देत.
अब सारे संसार का त्याग करके मैं बैठेला है भाई साहब.
<laughs>
सगळ्यात पहिले तर आपण हेच टेस्ट करणार आहे, कारण आई शपथ रे, सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. आईच्या गावात रे, खतरनाक बाप.
वा, छान केलंस.
नो वर्ड्स दोस्तो, एवढं भारी झालंय ना हे.
ताई बघ चाकून.
मी तर बोले हॉटेलवाला झक मारेल. आईच्या गावात माझ्या दाढेची अवस्था एवढी बिकट आहे तरी मी वन साइडेड खातोय.
वा, मस्त केलंस.
खाणार, जान जाय लेकिन खाके ही जाय की माकी अकिया. तोडलं रे, तोडलं भाई, तोडलं. तुझा नाद अपरंपार.
धन्यवाद. बहीण कोणाची आहे? चलो अभी बिर्याणी ट्राय करके देखो.
भाई बिर्याणीचा पण एक वेगळाच माहोल आहे. बिर्याणी जास्त तिखट पण नको आहे, कारण हे महत्व त्याच्यासोबत. आणि बिर्याणी तिखट असेल तर मग ते मॅच नाही होणार. ह्याच्यामध्ये दही जे मिक्स केलंस ना ते एक मस्त, म्हणजे बिर्याणी प्रॉपर आहे, लाईट आहे.
हा
बाकी हे तर भाई आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी. तो जो मसाला आहे ना, पोरी येडा केलास मला पागल केलास, पोरी येडा केलास तुझ्या नादान मला येडा केलास.
हा, ग्रेव्ही वाला तो घायाळ करतोय.
आणि महत्वाचं म्हणजे की तू जो लिंबू दिलास ना हा, तो मी पिळला सुद्धा नाहीये त्याच्यामध्ये,
खा खा.
गरज नाही ना
अच्छा.
बिलकुल नाही पिळला. बघा ताईने जसा दिला तसाच आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जाताना एवढंच सांगेन की नक्की सगळ्यांना करून घाला तुमच्या फॅमिली मेंबर्सना. आई शपथ सांगतोय, माझं नाव काढल्याशिवाय राहणार नाही आणि ताईचं
माझं. <laughs>
नाव काढल्याशिवाय राहणार नाही. आणि मी जे एक्सप्लेन करून सांगितलंय ना त्याचं पण नाव काढल्याशिवाय राहणार नाही. तर चला मित्रांनो, काळजी घ्या.
आणि तुम्ही या दोन्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. मी खूप मनापासून बनवलेल्या आहेत आणि मनापासून तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा छान असं करा. जे जे जसं जसं दाखवले त्याचप्रमाणे, एक्स्ट्रा आपल्याला काही करायची गरज नाही. बाय.